Jalgaon Jamod येथील कृष्णाई गोशाळेतून 14 फेब्रुवारी रोजी जळगाव खानदेशमधील तीन गोशाळांमध्ये 45 गायी वाहनातून नेल्या जात होत्या. तीन आयशर गाड्यांमध्ये ह्या गायी सेवेसाठी घेऊन जात असताना काही तथाकथित गुंडांकडून या गाड्या अडवून वाहन चालक व गोसेवकांना मारहाण केली. यामध्ये वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून गोशाळेची सुद्धा बदनामी झाली आहे. त्यामुळे या गावगुंड लोकांवर कारवाई करण्यासाठी गोशाळा महासंघ जळगाव खानदेश यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. गायीची वाहतूक करताना यावल तालुक्यातील मनवेल येथील श्री समर्थ बाबा बनवारीदास गोशाळेचे उपाध्यक्ष ऋषिकेश शिवाजी पाटील, नशिराबाद येथील महर्षी दयानंद सरस्वती गोशाळेचे अध्यक्ष चैतन्य किसन रडे हे स्वतः सर्व कागदपत्र घेऊन वाहनासोबत असल्याचे नमूद करण्यात आले आहे. या गावगुंडांना जनावरे वाहतुकीचा रीतसर परवाना दाखवल्यानंतरही त्यांनी कोणत्याही शहानिशा न करता गोसेवक व वाहन चालकांना मारहाण केल्याने त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई करण्याची मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.